नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कार्तिकी एकादशी म्हणजेच देवउठनी एकादशीला आपल्यावर लक्ष्मीची कृपा होण्यासाठी कोणकोणते उपाय करायचे आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. देवउठनी एकादशीला अनेक शुभयोग तयार होत आहेत. हा दिवस गुरुवार असल्यामुळे आर्थिक लाभ देणारी एकादशी मानली जाणार आहे. या दिवशी या दिवशी भगवान विष्णूसोबत लक्ष्मीची पूजा केल्याने तुम्हाला प्रचंड फायदा होईल. सिद्धी योगामुळे कोणतेही नवीन कार्य सुरू केल्याने तुमच्यासाठी यशाचे नवीन मार्ग खुले होतील. जाणून घेऊया देवउठनी एकादशीला देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही खास उपाय करायचे आहेत, ते कोणते उपाय आहेत याबद्दल माहिती घेऊया. या दिवसापासून भगवान विष्णू चार महिन्याच्या झोपेतून जागे होऊन कार्यभार स्वीकारतील. रवी योग, सिद्धियोग आणि सिद्धार्थ सिद्धियोग असे अनेक शुभ योग देवउठनी एकादशीला तयार होत आहेत. या शुभ योगांमध्ये तुम्ही देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही निश्चित उपाय करून पाहिल्यास तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वादही तुमच्यावर राहील. सिद्धियोगामध्ये देवी लक्ष्मीची पूजा करणे अत्यंत फलदायी मानले जाते. या दिवशी कोणते उपाय केल्याने तुम्हाला काय फायदा होईल जाणून घेऊया. या दिवशी पहिला उपाय आहे हळदीचा उपाय. देवउठनी एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात थोडी हळद मिसळून नंतर स्नान करावे. आंघोळ केल्यावर पिवळे कपडे घालावेत. हा उपाय केल्याने तुम्हाला भगवान विष्णू तसेच देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. तसेच ज्या लोकांचे लग्न झालेले नाही त्यांनी हे उपाय केल्यास त्यांच्या लग्नासाठी शुभयोग बनण्यास सुरुवात होतील. दुसरा उपाय आहे धनवृद्धीसाठीचा. कार्तिकी एकादशीला भगवान विष्णूंच्या शालिग्राम रूपाची पूजा केली जाते. यासोबतच तुळशीला लक्ष्मी स्वरूप देखील मानले जाते. या दिवशी शाळीग्राम आणि तुळशीला दुधाने स्नान घालावे आणि असे करताना ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करत राहावे. या उपायाचे पालन केल्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्या घरात नेहमी वास करेल आणि कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. तिसरा उपाय आहे एकादशीला केशर दुधाचा उपाय करायचा आहे. प्रबोधनी एकादशीच्या रात्री पूजा खोलीत लक्ष्मीच्या मूर्तीसमोर केशर दुधात खडीसाखर मिसळून अर्पण करा. रात्रभर ते दूध तिथेच राहू द्या आणि सकाळी घरातील सर्व सदस्यांमध्ये प्रसाद म्हणून ते दूध वाटायचे आहे. या उपायाचा अवलंब केल्यास तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांची नोकरी आणि व्यवसायात प्रगती होईल आणि यशाच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील. चौथा उपाय आहे तुळशीचा उपाय. देवउठनी एकादशीला पूजेच्या वेळी तुळशीला तुपाचा दिवा लावावा आणि या दिव्यात कापसाच्या वातीऐवजी कलाव्याची वात वापरावी. कार्तिक एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत दररोज तुळशीच्या झाडाजवळ हा दिवा लावावा.
हा उपाय केल्याने तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांती वाढेल आणि देवी लक्ष्मीची कृपा तुमच्या घरात सदैव राहील. पाचवा उपाय आहे, देवउठनी एकादशीला ऊस, धान्य आणि फळे दान करणे अत्यंत शुभ मानले आहे. या गोष्टीचे दान केल्यामुळे तुम्हाला पुण्य प्राप्त होते. याशिवाय या दिवशी शिंगाडे, रताळे आणि उबदार कपडे दान केल्याने सुख समृद्धी मिळते. देवी लक्ष्मी तुमच्या घरात कायमचा निवास करते. याशिवाय एकादशीला या गोष्टींचे दान केल्यामुळे तुम्हाला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्ती होते. तर देवउठणी एकादशीच्या दिवशी हे उपाय करायचे आहेत, याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.